नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये सध्या तरी चांगली सुधारणा झाली आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांद्याला उच्चांकी दर मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 26 नोव्हेंबरचे आहेत. तर बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेली आहे 750 क्विंटलची, किमान दर आहे 3600 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 6371 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 5851 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण, आवक आलेले 2575 क्विंटलची, किमान दर आहे 3000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 6605 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेले 33,006 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2700 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.